मिरज शहरात 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी रात्री 12 वाजता शिवजन्मोत्सव शिवतीर्थ चौक मंगळवार पेठ या ठिकाणी सुमनताई खाडे आणि राजमाता जिजाऊ महिला मंच यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन किसान चौक या ठिकाणी आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. सायंकाळी 5 वाजता जवाहर चौक येथून पारंपरिक पद्धतीने भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. यावेळी खासदार विशाल पाटील, आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, आमदार इद्रिसभाई नायकवडी, जयश्री वहिनी पाटील, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या मिरवणुकीत पारंपरिक वेशभूषा केलेल्या महिला, लहान मुले यांचा समावेश होणार असल्याची माहिती छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष विवेक उर्फ बंडू शेटे यांनी दिली आहे. यावेळी संस्थापक अध्यक्ष विलास देसाई, महादेव नलवडे, विजय धुमाळ, किरण बुजुगडे, इरफानभाई बारगीर, अशोकभाऊ पाटील, मयूर शेठ निकम, संतोष माने, ॲडव्होकेट पूजा जाधव यांच्यासह अनेक समिती सदस्य उपस्थित होते.
शिवाजी महाराज जयंती महोत्सव समिती मिरज आम्ही सर्वजण मिळून मोठ्या प्रमाणात थाटामाटात साजरी करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे दिनांक मंगळवार 18 तारखेला रात्री 18 वाजता शिवतीर्थ येथे पारण्याचा कार्यक्रम आहे. तसेच 19 तारखेला सकाळी 9 वाजता किसान चौकात महाराजांच्या मूर्तीची प्रतिमेचे पूजन व प्रतिष्ठापना करण्यात येईल. ती मूर्तीची प्रतिष्ठापना झाल्यानंतर अंमलीविरोधी पोलिसांनी जे आपल्या मिरज शहरात, मिरज तालुक्यात जे काम केलं त्यांचा सत्कार करण्याचं आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे. त्यानंतर संध्याकाळी 5 वाजता महाराजांची भव्य मिरवणूक मोठ्या दिमागात काढण्याचे योजले आहे. त्यामध्ये घोडे, झांज पथक, रथ, परत मर्दानी खेळ असे विविध कार्यक्रम त्या ठिकाणी मिरवणुकीत करणार आहोत. व सर्व मी मिरजकर जनतेला, शिवप्रेमींना एक विनंती किंवा आवाहन करतो की सर्वांनी या शोभायात्रेत सहभागी होऊन आनंदाचा लाभ घ्यावा. व मी ह्या महोत्सव समितीचा आभार व्यक्त करतो की त्यांनी मला ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा अध्यक्ष करून मला सेवा करण्याची संधी दिली. त्यामुळे सर्व महोत्सव समितीच्या कार्यकर्त्यांचं, लोकप्रतिनिधींचं मी आभार मानतो.
आघाडी अध्यक्षा या नात्याने मी सर्व महिला यांना आवाहन करत आहे की आपल्या जिजाऊ माता यांचे उद्दिष्ट आणि त्यांचा हेतू समोर ठेवून आपण सर्वांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे. आपण जिजाऊ माता या नात्याने आपल्या मुलांवर हे संस्कार व्हावेत म्हणून आपण ह्या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे.